आणि यानंतर बातम्यांचा सुपरफास्ट आढावा 100 हेडलाईन्समधून. बनियन टॉवेल गुंडाळून विरोधकांचं विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन. 50 खोके एकदम ओके अशा घोषणा देत आमदार Sanjay Gaikwad, Sanjay Shirsat यांच्यासह विरोधकांचा निषेध. शिरसाट यांच्या रूममधील बॅग पैशांची होती की कपड्याची याची चौकशी व्हावी, काँग्रेसचे आमदार satej patil यांची मागणी. पुणे ग्रामीणच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदारांनी विधानभवनात आंदोलन. चाकण तळेगावात रस्त्यावरील वाढते अपघात, रस्त्यांचं रुंदीकरण आणि खड्डे बुजवण्यासाठी आंदोलन. पुण्यातील रस्त्यांबाबत आमदार विधानभवनात आंदोलन करत असताना स्थानिकही रस्त्यावर उतरले. अभूतपूर्व वाहतूक कोंडीविरोधात हातात फलक घेऊन स्थानिकांनी प्रशासन आणि राजकीय नेत्यांचा निषेध नोंदवला. आमदार parinay fukenकडून विधान परिषदेत Fadnavisांची सर्व देवांशी तुलना. Fadnavis प्रभू श्रीरामाच्या सारखे चारित्र्यवान, Fadnavisांकडे श्रीकृष्णासारखी चातुर्य बुद्धी, अभिमन्यूसह Fadnavisांची तुलना म्हणजे कमी लेखणं असंही वक्तव्य. shivraयांच्या वेरूळच्या गढीचं जतन करा, तसंच छत्रपती संभाजीनगरमधील aurangdevaच्या नावाची पाटी काढून shivraयांचा पुतळा उभारा, sanjay kenekarांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. गाईच्या दुधाप्रमाणेच म्हशीला 7 रुपये अनुदान द्या, म्हशीच्या दुधाला 7 रुपये अनुदान द्या, विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांची मागणी. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा आज निरोप समारंभ. अंबादास दानवे ऑगस्ट 2019 मध्ये विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले होते. anandarao ambedkar यांना mvaसोबत यायचं होतं, त्यांनी लोकसभा निवडणुकीआधी चर्चा केली होती, खासदार sanjay raut यांची प्रतिक्रिया. मंत्री Sanjay Shirsat यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपा आमदारांची नाराजी. सामाजिक न्याय विभागाची कामं उशिरा होतात, अनेक कामं सांगून केली जात नसल्याची भाजपा आमदारांकडून प्रदेश नेतृत्वाकडे तक्रार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचा आता मिशन मुंबई. भाजपच्या मंत्र्यांकडून येत्या काळात वॉर्डनिहाय जनता दरबार घेण्याचा प्रयत्न. भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व आमदारांची मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक. बैठकीत pune pimpri chinchwad महापालिकेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाल्याची माहिती. एक भाऊ दुसऱ्या भावासोबत नसावा का, संजय राऊतांचं वक्तव्य. मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केल्यावर अस्वस्थता का, राऊतांचा सवाल. विजय मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही, raj thackerayंनी अनौपचारिक बोलताना म्हटलं होतं. त्या विधानावर आपली भूमिका स्पष्ट करताना raj thackerayंनी राजकीय विधान करायचं असेल तर अधिकृत पत्रकार परिषद घेईन अशी पोस्ट केली. एकीकडे अधिवेशनात rane विरुद्ध ठाकरेंमध्ये राजकीय saamana सुरू असताना दुसरीकडे राणेंच्या विभागाच्या जाहिरातीला saamanaमध्ये फ्रंट पेजला जागा.
बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP माझा.